असं म्हणण्याकरता तर उद्या कोणी हेही म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे वीस आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागले आहेत, असं कोणाच्या म्हणण्याने थोडी होतं. आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे. त्यामुळे ते आमच्या मित्रपक्षाचे आमदार आम्हाला घेऊन आम्हाला आम्ही अशा प्रकारचं राजकारणही करत नाही. उलट शिवसेना मजबूत झाली पाहिजे याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितपणे भविष्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती अजून मजबूत होतानाच आपल्याला पाहायला मिळेल.
आज संसद में वंदे मातरम के ऊपर चर्चा शुरू है, कैसे देखते हैं, क्या कहेंगे?
वंदे मातरम सीएम बाईट सुरू आहे, बाईट सुरू आहे.
देखिए, वंदे मातरम ये केवल एक गीत नहीं है, तो ये भारत की स्वतंत्रता का मंत्र है, ये राष्ट्रवाद का मंत्र है. जिस वंदे मातरम को गाते हुए भारत के कई स्वतंत्रता सेनानी, क्रांतिकारी झूल गए, लेकिन उफ तक नहीं कहा, ये वो महामंत्र है जिस महामंत्र ने देश के आम आदमी को स्वतंत्रता के आंदोलन से जोड़ा, ये वो महामंत्र है. और उसके डेढ़ सौ साल पूरे होने के बाद संसद में इस पर चर्चा होना बहुत लाजमी है और मुझे बहुत खुशी है कि ये चर्चा चल रही है. आज हमारी विधानसभा में भी हम लोगों ने संपूर्ण वंदे मातरम गाकर इस गीत को हमारी ओर से नमन किया है और अगले अधिवेशन में हमारे अध्यक्ष जी ने कहा है कि वंदे मातरम पर हमारे विधानसभा में भी चर्चा होगी.
वंदे मातरम पे बैन जो लगा था वो बीजेपी के कार्यकाल में लगा था, ऐसा आदित्य ठाकरे का कहना है.
वंदे मातरम पे कभी बैन लगा ही नहीं. वंदे मातरम पे जो कोई आघात हुए, कुठाराघात हुए, उसके लिए कांग्रेस जिम्मेदार है. कांग्रेस ने ही प्रस्ताव पारित करके वंदे मातरम को काट दिया और आधा ही वंदे मातरम गाया जाएगा ये कहा. उसी कांग्रेस के साथ गले से गला मिलाकर आदित्य जी रोज घूमते हैं. उन्होंने सवाल भाजपा को नहीं, उन्होंने सवाल कांग्रेस को पूछना चाहिए. भारतीय जनता पार्टी के कार्यकाल में वंदे मातरम का सिर्फ सम्मान हुआ है, कभी भी वंदे मातरम पर कोई पाबंदी नहीं लगी है.
भाऊ, आदित्य ठाकरे म्हणाले की अ, शिंदेसेनेचे बावीस आमदार जे आहे ते भाजपच्या गळाला लागलेले आहे.
असं म्हणण्याकरता तर उद्या कोणी हेही म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे वीस आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागले आहेत, असं कोणाच्या म्हणण्याने थोडी होतं. आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे. त्यामुळे ते आमच्या मित्रपक्षाचे आमदार आम्हाला घेऊन आम्हाला आम्ही अशा प्रकारचं राजकारणही करत नाही. उलट शिवसेना मजबूत झाली पाहिजे याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितपणे भविष्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती अजून मजबूत होतानाच आपल्याला पाहायला मिळेल.
भाऊ, मराठवाड्यात सोयाबीनचे एक लाख कोटींचे वायदे झालेले आहेत.
फ्लाइट का जो
दक्षिण आफ्रिकेमधून ते इम्पोर्ट करण्यात येते, त्यामुळे सोयाबीनचे दर कोसळण्याची शक्यता आहे.
आजच कुठेतरी मी वाचलं की सोयाबीनचे दर हे स्थिर झालेले आहेत. आता तुम्ही म्हणता कुठले तरी वायदे झालेले आहेत. या कपोलकल्पित कोणीतरी काहीतरी बातमी सोडते त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. पूर्ण सोयाबीन आम्ही खरेदी करायला तयार आहोत. नाफेडनी त्या संदर्भातले सेंटर उघडलेले आहेत. हमी भावाने खरेदी चालू आहे. काही ठिकाणी हमी भावापेक्षा जास्त भाव बाजार देतोय, त्यामुळे ते बाजारातही विकलं जात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे वायदे झाले ते वायदे झाले, बाहेरून आलं वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये काही अर्थ नाही.